महाराष्ट्र राज्य वीज महावितरण विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे पालघरमधील डहाणूच्या सारणी येथे 13 फेब्रुवारीला एक हृदयद्रावक घटना घडली आहे. 5 वर्षे चिमुकलीचा खड्ड्यात पडून मृत्यू झाला आहे. सानिका संतोष पाचलकर असे चिमुकलीचे नाव आहे. ती आपल्या शेतातील घराशेजारी खेळत असताना पाय घसरून थेट खड्ड्यात पडली. या अपघातात तिचा जागीच मृत्यू झाला. महावितरण विभागाने मागील वर्षी 132 केव्ही टॉवर लाईनसाठी खोदलेले 3 खड्डे तसेच सोडून दिले होते. नुकतेच उजवा तीर कालव्याचे पाणी सोडल्याने त्या खड्ड्यात पाणी साचले होते. सानिका शेजारी खेळत असताना अचानक तिचा पाय घसरून ती खड्ड्यात पडली. तिचे कुटुंबीय शेतात कामात व्यस्त असल्याने तिच्याकडे कुणाचे लक्ष नव्हते. संध्याकाळी घरी परतल्यानंतर मुलगी घरात नसल्याचे लक्षात येताच तिची शोधाशोध सुरू केली. अखेर खड्ड्यात तिचा मृतदेह तरंगताना दिसला. कुटुंबियांनी तिला लगेच बाहेर काढत तातडीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र उपस्थित डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या घटनेनंतर संतोष पाचलकर वय 27 वर्षे यांनी police ठाण्यात फिर्याद दिली असून शवविच्छेदनाच्या अहवालानुसार सानिकाचा मृत्यू पाण्यात बुडाल्यामुळे झाल्याचं स्पष्ट झालं आहे. या प्रकरणाचा पुढील तपास police उपनिरीक्षक विलास नाना कोथे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वीज महावितरण विभागाने टॉवर खाली खोदलेला खड्डा न बुंजल्याने त्यात साठलेल्या पाण्यात बुडून चिमुकलीचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे.